मित्रांनो, आपण आलेलो आहोत माळेगावच्या यात्रेमध्ये. आपण आपली गाडी तर पार्क केली आणि निघालो यात्रेत. कारवान, German shepherd, husky, Indian mastiff असे वेगवेगळे डॉग आपल्याला इथं बघायला मिळाले. रॉटविलर पण आलेला होता. रॉटविलर ट्रेनिंग देऊ लागली. लॅब आहे, गोल्डन रिट्रीव्हर्स आहेत याच्यामध्ये. त्याच्यामध्ये रेअर ब्लॅक शिजू पण आपल्याला बघायला मिळाले. पॉमचे पपी सुद्धा आलेले होते तिथे. आणि नंतर बघितलं तर बैल, गाई असं यांचा सुद्धा खूप मोठा बाजार तिथं भरलेला होता. आणि आपण सगळ्यांना बघितलं आणि हा एक कोंबडा ज्याच्या अंगावर केस होते. मी तर म्हणलं आपलं डॉगचीच काहीतरी ब्रीड आहे काही की, जवळ जाऊन बघितलं तर हा कोंबडा निघाला. मग शेवटला आपण पग बघितली. नंतर ही टर्की पण आपल्याला तिथं बघायला भेटली आणि मग आपण वापस घराकडे निघालो.